श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय एकोणतीस श्रीपाद श्रीवल्लभांचा दिव्य उपदेश. आम्ही कुरुगड्डीमध्ये श्रीपाद प्रभूंचं दर्शन घेऊन त्यांच्या आज्ञेनंच त्यांच्या समीप बसलो. तेव्हा प्रभू म्हणाले अनन्य भावानं मला शरण येणाऱ्या साधकांचं मी सदैव रक्षण करतो. हे श्रोते हो हा देशकाल माझ्या हातातील चेंडूप्रमाणे आहे. कुठंही होत असलेल्या भूतकाळात घडलेल्या आणि भविष्यकाळात होणाऱ्या घटनांना मी बदलू शकतो. मी देशकालाचा शास्ताच आहे. तुमच्यातील चैतन्याच्या संस्काराच्या दर्जानुसारच तुम्हाला माझ्याबद्दलचं ज्ञान होईल. सर्व धर्मांचा परित्याग करून तुमच्या अंतरंगातील अंतर्यामी रूपात असलेल्या मला अनन्य भावानं शरण आल्यास माझ्या आदेशानुसार कर्मांचं पालन केल्यास मी तुमचा सर्व भार वाहून तुम्हाला जीवनमुक्त करेन. केवळ माझ्या शब्दानच मी सृष्टीमध्ये शासन करतो यामुळे मीच सरस्वती रूपानं प्रसिद्धी पावे. कलियुगातील मानव हा हिरण्यकश्यपू सारखाच असेल. त्यांच्या समस्या भाव आणि आचार विचार या सर्वच गोष्टी अत्यंत कठीण स्वरूपाच्या असतील. त्यांना प्रकृती विज्ञानातील अनेक संशोधनाला यश मिळून हिरण्यकश्यपू सारखं वरदान सुद्धा सृष्टी मातेकडून मिळेल. परंतु मला प्रल्हादासारख्या निष्पाप निरपराध भक्तांच्या संरक्षणार्थ नरसिंहाचा अवतार घ्यावा लागेल. यासाठी मी नृसिंह सरस्वती या नामरूपानं अजून एक दिव्य अवतार घेऊन गंधर्वपूर नगरीत प्रसिद्ध होईन. एवढं बोलून श्रीपाद प्रभू ध्यानस्थ झाले आणि त्यांनी आम्हा सुद्धा ध्यानात बसण्यास सांगितलं. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती. पितृदेवतांचे आशीर्वाद.